हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. मी चालली आहे माझ्या माहेरी. मग मी विचार केला की तुम्हाला पण सोबत घेऊन जावं. घरी जाण्यासाठी ट्रेन पकडायची आहे दोन वाजता आणि मला खूप जास्त लेट झाला आहे. त्याच्या आधी मला पॅकिंग करायची आहे, मला चेंज करायचं आहे, मला जेवायचं आहे आणि मी ऑटो बुक करून मग स्टेशनवर जाणार आहे. आणि माझी नेहमी नेहमीचा माझा प्रॉब्लेम आहे, मी कायम लेट करते ट्रेनसाठी. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे माझी ट्रेनची जर्नी आणि त्याच्यानंतर माझ्या माहेरच्या घराचा एक छोटासा क्विक हाऊस टूर व्हिडिओ. मला खूप जास्त लेट झालाय, सो मी पटकन तयार होते आणि मग तुम्हाला डायरेक्ट ऑटोमध्ये भेटते. Bye bye.
Hello, मी निघाले स्टेशनसाठी.
मी स्टेशनवर पोहोचली आणि माझी गाडी लागली आहे पलीकडे. माझ्याकडे दहाच मिनिटं आहेत. मी वेळेवर पोहोचली आणि बसली इथे ट्रेनमध्ये. बाहेर शूट करायला खूपच जास्त ऑकवर्ड वाटतं.
तहान लागलेली नसताना सुद्धा व्हिडिओसाठी पाणी पिलं, त्याच्यानंतर व्हिडिओसाठी पेपर वाचला. मग काय, मला लगेच भूक लागली. मग मी चिप्स खायला सुरुवात केली आणि तेवढ्यातच
माझे इव्हिनिंग स्नॅक्स आले. मी तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये काय काय आहे. फ्रुटी, सोनपापडी, सोसायटी टी, याच्यामध्ये समोसा आहे, शेंगदाण्याची चिक्की, वेट वाईप्स.
आपण सोफिस्टिकेटेड लोक असल्यामुळं मी पहिले हात पुसून घेतले, त्याच्यानंतर मग सोनपापडी खाल्ली, ज्याची टेस्ट होती एकदम तेलकट सोनपापडीसारखी. त्याच्यानंतर मी शेंगदाण्याची चिक्की खाल्ली, मग समोसा खाल्ला, मग मी थंडगार फ्रुटी पिली आणि माझं काय डोकं खराब झालं होतं काय माहिती, मी थंडगार फ्रुटीनंतर गरम गरम उकळता चहा पिला आणि चहा पिल्यावर मी पाणी पिलं. अशा प्रकारे दातांचे बारा वाजवत मी पोचले स्टेशनवर. आणि स्टेशनचं नाव तुम्हाला दिसलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. वीस मिनटं वाट बघितल्यानंतर माझे लहाने बंधुराजे आले मला घ्यायला आणि त्यानंतर आम्ही निघालो घरासाठी. चला स्टार्ट करू हाऊस टूर व्हिडिओ.
ही आहे माझी रूम, ॲक्च्युली माझी आणि माझ्या भावाची. याच्यावर माझं काहीच नाही आहे बघा. हे त्याचं सगळं सी एच्या प्रिपरेशनचं सगळं चार्ट आणि काय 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 इथे पण तुम्ही बघू शकता हे सगळं. आणि मी जेव्हा खूप छोटी होते ना तेव्हा हे सगळे कारनामे केलेत मी. माझ्या रूमची जी विंडो आहे ना ती दाखवते तुम्हाला, एकच मिनिट. तीन अशा मेन विंडो आहेत, मोस्टली जशा सगळीकडे असतात तशा. सो वेट, तुम्हाला दाखवते याच्यातून कसं दिसतं. ॲक्च्युली याचा मेन व्ह्यू जो आहे ना, मेन मजा जी आहे ना ती पावसाळ्यात येते. आता काही इतकं भकास भकास झालं आहे सगळं बाहेर, इतकं काही चांगलं नाही वाटत आहे. ही माझी मेन वॉल आहे आणि मी इतक्या हट्टानं हे वॉल पेंटिंग बनवून घेतलं होतं त्यावेळी. तुम्ही जे हे वॉल आर्ट बघितलं ना आत्ता, ते मला त्यावेळी एका वॉल पेंटरनी बनवून दिलं होतं. त्यावेळी खूपच जास्त क्रेज होती वॉल आर्ट, वॉल पेंटची. आमच्याकडे ऑप्शन होता एकतर डायरेक्ट स्टिक करा किंवा पेंट करून घ्या. मग मी म्हटलं की नाही नाही, स्टिक नाही करायचं, ते नंतर निघतं वगैरे, म्हणून मग पेंट करून घेतलं इतक्या हौशा हौशेनं. आणि त्यांनी असं पेंट केलं ते मला अजिबात आवडलं नव्हतं. पण असं असतं ना की बाबा ठीक आहे, आता बनवलं आहे, आता काय परत कलर थोडीच मारणार आहे वगैरे. आणि त्याच्याबरोबर एक वर्षानंतर मी काय बनवलं ते तुम्हाला दाखवते, एकच मिनिट.
म्हणजे हे वॉल आर्ट मी स्वतःहून बनवलं त्याच्याबरोबर एक वर्षानंतर. आणि तुम्ही मला सांगा की तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता आवडलं. हे मी स्वतःच्या हाताने बनवलं होतं आणि ही माझ्या मम्मीची रूम आहे, कारण की हे एकच भिंत मला फ्री भेटली, बाकीच्या भिंती वगैरे सगळ्या एंगेज होत्या आणि अशी मोठी भिंत नव्हती कोणती, म्हणून मग मी हे माझ्या मम्मीच्या रूममध्ये बनवलं होतं. जर तुम्हाला घरात काही पण पसारा दिसला ना प्लीज इग्नोर करा, कारण मीच उचापती केल्यात, आल्यावर मीच सगळं उचकटलं आणि सगळं बाहेर काढलंय. मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते, खूप जास्त स्पेशल आहे ती. हा जो आहे ना हा लेहंगा माझ्या एंगेजमेंटचा आहे. जर तुम्हाला माझ्या एंगेजमेंटचा व्हिडिओ बघायचा असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला तोही दाखवेल. आणि लास्टला हे आहे टेरेस. चला मी तुम्हाला माझी फॅशन दाखवते. अजून दाखवलं नाही की मी काय कपडे घातलेत ते. ही जीन्स आणि हा डीमार्टमधून घेतलेला टॉप कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तिथे तुम्हाला दिसतंय ना ती खाण आहे बंद पडलेली, मी झूम करून दाखवते. हे आहे गार्डन. इतकं सुंदर आकाश पुण्यात तर नाही बघायला मिळत यार, खूपच मस्त मस्त. रे ओ याला कोणी मारलं बिचारा. तुम्ही बघितलं का तिथे एक छोटा पक्षी मरून पडलाय. यार मला समजत नाही आहे काय करू.
काळजी नका करू, त्या पक्षाला मी व्यवस्थित हँडल केलं. आणि हे आहे किचन. आणि सदा बावळट अशी मी हॉलचं शूट करायचं विसरले, खरंच सॉरी, नेक्स्ट टाइम कधीतरी दाखवेल. आणि हा आहे माझ्या घराचा फ्रंट व्ह्यू, कसा वाटला नक्की सांगा.
चला मी तुम्हाला माझं गार्डन दाखवते आता. गार्डन आता खूप जास्त भकास दिसतंय, कारण की अरे सीझनच तो आहे. मी काय तरी मी तरी काय करणार आहे. मला मम्मीने म्हटलं की इथे खूप मोठा असा चांगला आंबा लागलाय, बघू. वेअर is आंबा? आंबा मलाच का दिसत नाही. हा दिसला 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 दिसला, एक मिनिट. बेबी आंबा आहे हा तर. चिकू पण भेटलाय मला इथे.
हा सगळ्यात लहान झाड आहे, पण सगळ्यात पहिले आंबे या झाडाला लागले होते. म्हटलं होतं ना तुम्हाला, एक बंद पडलेली खाण आहे, तिकडे जायचा रस्ता यांनी बंद केला आहे, पण मला जे दिसतंय ना इथून ते मी तुम्हाला दाखवते. एकच मिनिट यार, लोकांनी इतका कचरा टाकून ठेवलाय ना इथे. वेट, इथे एक शेळी ताई आहेत, घाबरू नका, मीच आहे. असं वाटत नाही का की ॲव्हेंजरमधला कुठला तरी पार्ट आहे? नाईस. बाय बाय शेळीजी. हे बघा बघा, इतकं म्हणजे घरासमोर हे व्ह्यू आहे मला रोज. आणि आणि इथे असे ओपन स्पेस आहे ना, इथे कधी घर नाही बांधलं जाणार, त्याच्यामुळे हा हा व्ह्यू कायम राहणार आहे. I hope की तुम्हाला आजचा हा विचित्र असा ब्लॉग आवडला असेल आणि मला आता पटकन तयारी करायची आहे पुण्याला निघण्यासाठी. सो आजच्या ब्लॉग पुरतं एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.